मित्रांनो, पंधरा ऑगस्टपासून सोलापुरातील सर्व रेशन दुकानदार हे संपावर जात आहेत. आपण यांची समस्या काय आहे हे जिल्हा अध्यक्ष सुनील पेंटर यांच्या तोंडातून ऐकून घेऊया. सर, हल्लाबोल न्यूजमध्ये तुम्हा तुमचं स्वागत आहे. नेमकं काय प्रकरण आहे हे जरा सविस्तर सांगा.
नमस्कार, मी सुनील पेंटर, जिल्हाध्यक्ष, सोलापूर शहर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार व केरोसिन विक्रेता असोसिएशन. प्रथमतः मी आपला HALLABOL NEWS चॅनलचा मी अत्यंत आभारी आहे की आपण सदर विषयाबाबत आपण सर्व लोकांना ह्या संपाबाबत जाणीव करून देत आहात. थोडक्यात माहिती असे की दोन हजार बावीसपासून पंढरपूरमधल्या काही दुकानदारांचे तक्रारी वारंवार आमच्या जिल्हा संघटनेला कळवत होते. संघटनेच्या नात्याने आम्ही त्या लोकांचे म्हणजे सर्वांचे तक्रारी म ऐकून घेतलं. वेळोवेळी आम्ही आमच्या जिल्हाधिकारी आपला जिल्हा पुरवठा अधिकारी यांना सदर तक्रारीचे आम्ही निदर्शनास आणून दिलं आणि आम्ही तक्रारीची पडताळणी पण केली प्रत्येक त्या तालुक्यामध्ये. त्याबाबत आम्ही तथ्य काय ते जाणून घेतलं आणि अचानकच आम्ही काय म्हणजे असं कुठल्या प्रकारचं तक्रारीचे निवेदन वगैरे म्हणजे संप वगैरे काय केलेलं नाही आहे की त्याचा पाठपुरावा केला आम्ही. मध्यंतरी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी आमच्या म्हणजे सर्व तालुक्यातले आणि जिल्हा संघटनेची बैठक घडवून आणली. त्या बैठकीच्या अनुषंगाने त्यावेळेस त्यांना पुरवठा अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलं की तुमच्या कार्यामध्ये सुधारणा करून घ्या आणि आमचं कुठलंही असं हेतू नाही की क एखाद्यावर म्हणजे कुठलं कारवाई वगैरे होण्यासारखं आमचं कुठलं हेतू नव्हतं. फक्त जे जे त्रास देत होते ते त्रास.
मला काय म्हणायचं पेंटर साहेब, तुम तुमचा नेमका तक्रार कुणाच्या विरोधात आहे आणि त्याचं मूळ कारण काय आहे?
पुरवठा निरीक्षक सदानंद नाईक हे डायरेक्ट भरती झालेले पुरवठा निरीक्षक आहेत. त्यांना पंढरपूर तालुक्याचे ते एकदम अचानकपणे म्हणजे त्यांचं वागणुकीत म्हणजे दुकानदार आता जे ज्येष्ठ आहेत त्यांना अरेरावीची भाषा बोलणे आणि मुद्दामहून कुठला दुकानदार जे म्हणजे प्रोटोकॉलमध्ये सहभागी होत नाहीत त्या दुकानदारांना अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी करायला लावणं आणि त्याचं खापर हे जिल्हा संघटनेच्या माती लावण्याचं काम ह्यांनी लावून वेळोवेळी दुकानदारामध्ये संभ्रम निर्माण करत होते.
कुठले?
त्याच एका पद्धतीने म्हणजे त्यांनी तक्रारदारांना निर्माण करतात आणि तक्रारदारांना दुकानदाराबद्दल वेळोवेळी म्हणजे माहिती चुकीची माहिती निर्माण करून त्यांना तक्रार निर्माण करून कसल्याही बाबतीत म्हणजे तपासणीची एक मोहीम घडवतात आणि स्वतःच तपासणीच्यामध्ये पूर्ण गळ्यावर सुरी आणल्यासारखं काम घडवतात आणि ते बंद खोलीमध्ये त्यांचं तडजोडीला त्यांनी आणतात, ही पाळी आणतात त्यांनी. असे प्रत्येक तडजोडी भरपूर त्यांचे झालेले आहेत.
तुम्ही निवेदनामध्ये अशी तक्रार करतात की एखाद्या कॉम्प्युटर ऑपरेटरच्या मार् मार्फत ते राजेरासपणे जे हां राजेरासपणे जे काय त्यांचं चालू आहे, पैसे वसुलीचे म्हणा किंवा इतर गोष्टी, हा नेमका कॉम्प्युटर ऑपरेटर कोण आहे, याचा काय हुद्दा,
त्यांनी नेमून दिलेले कॉम्प्युटर ऑपरेटर होते. तर आम्हाला समजलं की ते कॉम्प्युटर ऑपरेटर पैसे घेत आहेत का, कारण त्यांनी फोनपेवरनं पैसे एखाद्या दुकानदारांना
त्यांचं नाव काय कॉम्प्युटर ऑपरेटरचं?
सूरज कांबळे म्हणून आणि अजून त्यांचे काही कॉम्प्युटर ऑपरेटर आहेत ते स्वतः नेमलेले आहेत. ते शासकीय कुठल्या ह्याच्यामध्ये त्यांची नेमणूक वगैरे नाही आहे. पण ते नंतर आम्हाला चौकशी केल्यावर आम्हाला समजलं की हे वसुली हे नाईक साहेबाकरताच करत असतात.
वसुली कुठल्या गोष्टीबद्दल करतात? तुम्ही जसं सांगितलं की फिडिंगचं काम असू दे.
कुणाचंही म्हणजे आता डाटा फिडिंग म्हणजे एखाद्याचं रेशन कार्डाबाबत काय तक्रार म्हणजे त्याचं नाव नाही आहे म्हणून आलं तर त्याचं नाव घालण्यासाठी त्याला पैसे मागितलं जात होतं.
हां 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 हम्म.
त्याला अन्न सुरक्षा योजनेमध्ये जर घालायचं असेल तर त्याची पैशाची मागणी केली जात होती.
हम्म.
मग हे असं समांतर त्यांनी त्या ह्यांच्यामध्ये त्यांनी काम चालवत होते. मध्यंतरी आम्ही त्यांना बोललो की व की सोलापूर शहरामध्ये आम्ही दुकानदारांनी मोठ्या प्रमाणात आधार डिलीट करण्याचं काम म्हणजे आधार फिडिंग करण्याचं काम होतं, शंभर टक्के करण्याचं माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला सूचना केली होती, उपायुक्त साहेबांनी, त्रिगुण कुलकर्णी साहेब.
हम्म.
तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही ज सर्व कार्डधारकाकडून आधार जमा करा आणि हे मोहीम वेळेत झाली नसती त्यावेळी त्यांनी काय म्हटले की तुम्ही आम्ही डिलीट करून घेऊ हे आधार नसलेले नावे आणि जर तुम्हाला जर ते दुकान कार्डधारक आणून दिले तर तुम्ही लगेच एका महिन्यात फिडिंग करून घ्या आणि त्या कुठल्याही कार्डधारकांना धान्यापासून वंचित ठेवू नका असं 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 आम्हाला सूचना दिले होते. मग त्यावेळेस मोठ्या प्रमाणात सर्वीकडंच आपल्या डिव्हिजनमध्ये डाटा आधार डिलीट झाले होते बिगर आधारचे नावे. मग त्या प्रमाणात सोलापूर शहरामध्ये सर्व परिमंडळ अधिकाऱ्यांनी तसे नावे दिले होते, सर्वांचे नावं फिडिंग करण्यासाठी आधार जमा केलं होतं आणि आम्हाला ह्या धान्याचं कमिशन
तुमचं असं म्हणणं आहे का जे फिडिंग करण्यासाठी कार्डधारक येत होते त्यांच्याकडून पैसे गोळा केले जात होते आणि तुम्ही निवेदनामध्ये असेही म्हणलात की फोनपेद्वारे पैसे गोळा केले जात होते, तर ही खूप मोठी बाब आहे. फोनपेद्वारे म्हणजे हिस्ट्री आहे तुमच्याकडं. तुम्ही हे फोनपेची हिस्ट्री वगैरे सर्व दिलात का कारवाईसाठी?
नाही हे बोल
हां,
फोनपेचा जो विषय होता आहे, आता सध्या जे अर्धा दुकानदार म्हणून जे सांगत आहेत की नाईक हे आमच्याकडून काहीच क कसल्याच प्रकारची पैशाची उकळणी करत नाहीत, कसलीच मागणी होत नाही.
म्हणजे जे अर्धा दुकानदार, जे अगोदर दुकानदार तुम्हाला यांच्या विरोधात तक्रार दिले आणि फोनपेची हिस्ट्री दिले, आता ते पलटतायत,
हो, नाही पडत आहेत.
मग तुमचं असं का म्हणणं आहे?
नाही नाही आता सध्या काही दुकानदार तिथं विरोधात जाऊन नाईकना वाचवण्याचा प्रयत्न करतायत.
हां,
ते म्हणतात की आमचे नाईकचं आमचं काही तक्रार नाही आहे. हे अर्धा लोकं म्हणजे संघटना नाही आहे. खरोखरच त्या जे ऑपरेटर आहेत त्यांच्या फोनपेची चौकशी व्हावी, मग खरं काय उलगडा, त्या वाळूचे पैसे किती आले, त्यात अन्न सुरक्षा समाविष्ट करण्यासाठी किती पैसे आले, हे सगळं उलगडा सी बी आयच्या मार्फत चौकशी व्हावी. अन्न सुरक्षेत समाविष्ट होण्यासाठी ह्या म, आधार सेंटर माहिसेवेच्या माध्यमातून तिथल्या नागरिकांची लुबाडणूक झालेली आहे.
हम्म.
ह्याची तक्रार आम्ही दिली होती की
तुम्ही याची तक्रार दिल्यावर कुठची कारवाई झाली का?
कारवाई झाली नाही त्यांच्यावर. ह्या आधी पण आम्ही दोनदा चौकशी झाली नाही अजिबात.
कुठली चौकशी वगैरे झाली का?
उलट
कुठं गेला तुम्ही? मुख्य पुरवठा अधिकारीकडे तक्रार केलात का जिल्हाधिकारी?
जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याकडे तक्रार केली, माननीय उपायुक्त साहेबाकडे केली, जिल्हाधिकारी साहेबाकडे केली, मुख्यमंत्री साहेबाकडे केली, आजपर्यंत
हां,
अँटी करप्शन
एकसुद्धा अँटी करप्शन साहेबांकडे केली, तर आजपर्यंत कुठल्याही प्रकारची त्यांची चौकशीसुद्धा झालेली नाही तिथं.
तुम्हाला असं का वाटतंय वरिष्ठ अधिकारी या यांच्यावरती कारवाई करायला नाईकवरती का दाखवतात?
आता सध्या आम्ही जर सांगायला गेलं की कारवाई का होत नाही, तर त्यांचं असं म्हणणं आहे की महसूल विभाग आणि पुरवठा विभाग हे वेगळे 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 आहे, तर आम्हाला ते अधिकार नाही आहेत. त्यांचं जे बदलीचं किंवा ह्यांच्यावर जे कारवाईचं आहे ते पुरवठा विभागच करू शकतो, त्यामुळे हे मागच राहतात. पण त्याचे अधिकार हे माननीय उपायुक्त साहेबांना आहेत.
हां, त्यांचे अधिकार माननीय उपायुक्त साहेबांना आहेत. तुम्ही उपायुक्त साहेबांना सुद्धा तक्रार केला, त्यांचा काय रिप्लाय आला?
हो हो, उपायुक्त साहेबांनाच गेल्या चार चार पाच दिवसात त्यांच्या बदलीचं निर्णय घेऊ त्यासाठी म्हणून असं झालं ते.
निर्णय आम्ही निर्णय घेऊ.
दोन हजार बावीसला तुम्ही पहिल्यांदा यांच्या विरोधात तक्रार केलात, त्यानंतर दोन वर्ष गॅप पडला. दोन हजार चोवीसला जेव्हा मॅडम प्रणिती शिंदे यांचा गावभेटी दौरा होता, त्या दौऱ्यात कार्डधारक हे स्वतः त्यांच्या विरोधात तक्रार केले. त्यानंतर खासदार मॅडमनी जो समितीसाठी त्यां पाठपुरावा केला चौकशीची, ती समिती त्यांचा अहवाल सादर केला. त्या अहवालावर तुमचा विश्वास आहे का? आणि मुख्य पुरवठा अधिकारीने जो अहवाल सादर केला, यात दोन गोष्टी आहेत, एक तासगावचा आहे आणि एक दुसऱ्या गावचा विषय
मा ह्या मान
कासेगाव कासेगाव
आहे, कासेगाव, सॉरी कास कासेगावचा आणि दुसरा विषय.
कासे मा
तुमचं त्या अहवालावरती किंवा त्या समितीवरती जो त्यांनी हे केलाय रिपोर्ट, त्याच्याबद्दल काय तुमचं?
माननीय खासदार आमचे प्रणितीताई शिंदे ह्या गावभेटी इलेक्शनच्या दरम्यान गावभेटी म जेव्हा घेत होते त्यावेळेस त्यांना तिथल्या कार्डधारकांनी त्यांचे अडचणी मांडल्यात, त्याबद्दल आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती नव्हती. ज्यावेळेस आम्हाला ते म दैनिक प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आम्हाला समजले की असं असं की त्या गावामध्ये पैसे घेऊन काम का केलं जात आहे, त्यावेळेस आम्ही पण जाऊन आम्ही म्हणजे निदर्शनाला आणून दिलं की जिल्हा पुरवठा कार्यालयांना, साहेब ह्या विषयावर आम्ही पूर्वीच आम्ही दोन हजार बावीसला आम्ही तक्रार केलं होतं हे, आणि तुम्ही हे विषय होणार नाही म्हटल्यावर आम्ही ते संघटनेकडून कुठलाही पाठपुरावा केलं नाही. पण आज ह्या मा माननीय खासदार ताईंच्या पुढं हे विषय आलेला आहे, म्हणजे हे अजूनपर्यंत चालू आहे. आपण ह्या विषयावर गंभीर दखल घ्या. आणि ते साहेब आज जवळजवळपास चार पाच वर्षापासून एकाच ठिकाणी आहेत, त्यामुळे ह्या पंढरपूर तालुक्यामध्ये कोणा कोण तक्रार केल्यावर कशा पद्धतीने मिटवता येतं ह्यांना चांगली जाण झालेली आहे, ते आम्ही त्यांना निदर्शनाला आणून दिलं.
आणखीन एक असा मुद्दा आहे की तुम्ही म्हणता काही रेशन दुकानदार हे नाईक साहेबांना वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यासोबत तुम्ही काही डिजिटल मीडियावाल्यांचाही उल्लेख केलात निवेदनामध्ये की त्यांचं पॉझिटिव्ह निगेटिव्ह सेट करण्याचा ते प्रयत्न करतात आणि तुमच्या असोसिएशनला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. याचं काय आहे नेमकं मुद्दा?
त्यांना त्यां जे प्रसारमाध्यमातले प पत्रकार बंधू आहेत त्यांचं म्हणणं होतं की जे काही चिखलफेक चालू होती त्यावर माझं म्हणणं एकच आहे की ऑनलाईन आमच्याकडे पुरावे आहेत, कधीही या, आम्ही पण आपण एक पत्रकार क्षेत्रामध्येच आहोत, तर कधीही या, आम्ही त्यांना त्याचे ऑनलाईन पुरावे देऊ. आता कासेगावचे जे ग्रामस्थांनी तक्रार केली ते का ते वेडे लोक होते का? त्यांनी तक्रार दिली ती ताई म्हणजे खासदारांच्या गावभेटी दरम्यान केली, कोणाच्या सांगण्यावरून केलेले नाही ते लोक. मग ते जे काय पैसे घेऊन त्या अधिकाऱ्यांनी केलेत त्याचं खापर त्या दुकानदाराच्या माथी मारण्याचं काम केलं. मग तिथल्या दुकानदारांनी जिल्हा संघटनेकडे धाव घेतली, त्यामुळे मला हे पुन्हा हा उठाव घ्यावा लागला.
पेंटर साहेब, मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की आंदोलनाचे वेगवेगळे पर्याय असतात, वेगवेगळे पर्याय असतात. तुम्ही रेशन दुकान बंद करून नागरिकांना वेठीस धरण्याचा हा मार्ग का पत्करला? वेगळेही मार्ग असू शकतात.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आम्ही म्हणजे आजपर्यंत आंदोलनामध्ये कधीही आम्ही कार्डधारकांना वेठीस धरलेलं नाही आहे. पण नेमकं आता हे नाईक साहेब जे आहेत हे पाच सहा वर्षापासून इथं तळ ठोकून आहेत आणि ह्यांची शासनाने नियमाप्रमाणे तीन वर्षामध्ये प्रत्येक ठिकाणाची बदली होतीच. पण ह्यांनी ज्यावेळेस स्टार्टिंगला आलेत त्यावेळेसची त्यांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती आणि आजची आर्थिक परिस्थिती जर बघितलं तर आपल्याला जाण येईल की हे साहेबांनी पाच वर्षात कुठल्या प्रो कशा प्रकारे प्रोग्रेस केलेत. तर हे अडचण पुढं
किती दिवस चालेल हा संप? बेमुदत असेल का एक दिवसी असेल?
बेमुदत असेल, हे फक्त प्रशासनाला प्रशासनाला लक्ष वेधण्यासाठी हे संप पुकारलेला आहे की गेल्या आम्ही दोन तीन वर्षापासून आम्ही स संप म्हणजे त्यांची तक्रारी मांडतोय, पण आमच्याकडे कोणत्याच प्रकारचं जाणीवपूर्वक लक्ष देत नाही.
आम्ही सदर संप
प्रशासनाचं आणि श- शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही संप पुकारलेला आहे.
अठराशे छप्पन दुकानदार आहेत, सर्व संपात सहभाग होतील का?
अठराशे छप्पननी संपात सहभागी यावा असं आमचं काही उद्दिष्ट नाही आहे. सोलापूर शहरातून आम्ही ते मोठ्या प्रमाणात केले आहेत. बाकीचे तालुके आमच्यासोबत आहेत, पण आम्हीच त्यांना सांगितलं की आमच्या संपात तुम्ही सामील होऊ नका.
शेवटचा प्रश्न पेंटर साहेब, नाईक साहेबांबद्दल तुम्ही जे जे काय आरोप लावलात, तुमचं आता काय म्हणणं आहे की त्यांच्यावरती कुठच्या प्रमाण प्रकारची कारवाई व्हावं किंवा निलंबन व्हावं, काय व्हावं नेमकं?
साहेब, आम्ही आरोप असं कुठलंही बिनबुडाचं लावलेलं नाही आहे. ज्यावेळेस माननीय उपायुक्त साहेबांनी ज्याच्याकड ज्या आर सीमध्ये आधार नाही असे नावे डिलीट करा म्हणून सांगितलेत, ते आर सी जेव्हा आम्ही आधार आणून दिलं ऑफिसला त्यावेळेस फिडिंग करण्यात आलं आहे. आणि जे उशिरा दिलेत त्यांचे नावं ऑक्टोबर दोन हजार ऑगस्ट दोन हजार बावीसला वरून आम्हाला बैठक घेऊन सांगण्यात आलं की हे नावं आम्ही डिलीट करतो आणि तुम्ही एका महिन्यात त्यांचे आधार आणून द्या, आम्ही फिडिंग करून देऊ. त्यावेळेस मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळं आम्ही सोलापूर शहरातून आम्ही कार्डधारकांचं हे धान्य वाटपामध्ये आम्हाला कमिशन मिळालेलं आहे त्याची जाणीव ठेवून आम्ही स्वतः वीस रुपये खर्च करून आम्ही ऑपरेटर लावलं आणि हे काम एका महिन्यात त्या पूर्ण करून घेतलं. आणि ते काम युद्ध पातळीवर करून घेऊन आम्ही इथल्या ग्राहकांना कुठलाही तक्रार.
तुम्ही वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या सर्व या विभागाला तुम्ही अर्ज दिला, नेमकी कारवाई म्हणजे निलंबन पाहिजे का बदली?
हो.
तुमची मागणी काय नेमकी?
नाही साहेब, आता आम्ही आम्ही वीस रुपये देऊन जेव्हा आम्ही काम केलं हे, तर तालुक्याच्या ठिकाणी पण तुम्ही जर दुकानदार जर जर असं जर खर्च करा, ऑपरेटर नाही.
हां,
आता ह्यांनी प्रत्येक वेळी गाजावाजा करतेत, मी पुरवठा खात्यामध्ये एकटाच आहे, मला कोण माझ्या हाताखाली कामाला नाही, तर हे असं नाही आहे. कारण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ऑफिसमध्ये हाताखाली दोन चार व्यक्ती असतेतच. आज तुम्ही कुठल्याही पुरवठा शाखेत जावा, तिथं अधिकारी कमी आणि ऑपरेटर वगैरे असं जास्ती लोक असतेतच. तर त्यांनी सर्वात जास्ती तालुक्यामध्ये जर तुम्ही ऑगस्ट दोन हजार बावीसचं जर रेकॉर्ड बघितलात तर जवळपास एक लाख सत्तर हजार लोकसंख्येला धान्य मिळत होतं आणि सहा हजार पाचशे त्र्याहत्तर लोक अंत्योदयांना त्यांना धान्य मिळत होतं. तर त्यांनी हे नोव्हेंबरला एक लाख बेचाळीस हजार सात इतके लोकांचेच त्यांनी ठेवले, म्हणजे जवळपास अठ्ठावीस हजार कार्ड नावं कमी करून टाकले आणि अंत्योदयमध्ये जवळपास सहा हजार नावं कमी त्यांनी केले, म्हणजे जवळपास त्यांनी पस्तीस ते चाळीस हजार नावं एकाच महिन्यात उडवले आणि त्याचे नावं पण आजपर्यंत ॲड करून घेतले नाही. आणि जे कार्डधारक येतील त्या लोकांना त्यांनी म्हणजे एजंटामार्फत मागणी केलेलं असेल, असं पैसे वगैरे घेऊनच त्यांनी काम केलेलं आहे. कुठलंही म्हणजे असं मोफतमध्ये केलेलं नाही. आणि ज्या लोकांना केलेलं आहेत त्यांनी जे नावं डिलीट झालेत त्याचे तुम्ही जर तपासणी केला, त्या लोकांचं फिडिंग झालं आहे का तुम्ही स्वतः चौकशी करा. आम्हाला जर आम्ही प्रशासनासमोर आम्ही सर्व पुरावे द्यायला तयार आहेत. ह्यांनी नावं जर डिलीट केलं असेल तर इतके नावं तुम्ही वाढव का वाढवला नाहीत? मग वा जर नाही आले म्हणले तरी हे का नावं पूर्वी बोगस होते का? ह्या नाईक साहेबांनीच सांगावं. हे अजून हे आपल्याकडं साहेब की आता एक सत्तरमधून आता आजपर्यंत एक त्रेसष्ट इतके फिडिंग झालेलं आहे आज ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत. म्हणजे जवळपास अजून पण ह्यांच्याकडे दहा हजार नावं लोकांना धान्य देत देण्याइतकं इष्टांक शिल्लक आहे. असं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यात इष्टांक शिल्लक आहे. आपले लोकप्रतिनिधी पण गरिबांना धान्य मिळावं ह्या हेतूने आमचे सोलापूर उत्तरचे आमदार माननीय देशमुख मालक विजयकुमार देशमुख मालक यांनी परवाच अधिवेशनमध्ये मागणी केली की या लोकांना धान्य द्या आणि रेशन दुकानदारांना आणि लोकप्रतिनिधींना हे कार्यालयाकडून दिशाभूल केलं जातं की इष्टांक शिल्लक नाही आहे आणि हे इष्टांक मागणी केलं जात आहे. पण दोन हजार चौदापासून आजपर्यंत सुधारित इष्टांकाच्या नावाने प्रत्येक वेळी दहा दहा ते पंधरा पंधरा हजार इष्टांक कमी होत आलेलं आहे आपल्याला. ह्या मागचं नेमकं कारण काय म्हणून आम्ही परवा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना विचारलं की हे इष्टांक का कमी होत आहे. आम्ही मंत्रालय स्तरावर पण चौकशी केलं तर हे इष्टांक वापरलं जात नाही म्हणून कमी होत आहे. आणि हे वापरलं जात नाही का वापरलं जात नाही? कारण कित्येक जण इष्ट धान्य मिळावं म्हणून ऑफिसला तहसील कार्यालयाला फिरतात, मग यांना धान्य मिळालं पाहिजे. ह्या जेव्हा सरकारने जर ह्या लोकांना उपाशी राहू नये म्हणून जर सरकार देऊ लागलं आहे तर हे धान्य कार्यालयामध्ये ठेव त्यांनी इष्टांक ठेवून ठेवण्यामागचा हेतू काय? जर आपल्याला काय इच्छा नसेल तर लगेच ते एका महिन्यात संपायला पाहिजे ते इष्टांक, ठेवता कशा गोष्टीला?
पंढरपूरचे पुरवठा निरीक्षक सदानंद नाईक यांच्यावरती गेल्या दोन वर्षापासून माननीय सुली सुनील पेंटर साहेब हे गंभीर स्वरूपाचे आरोप करत आहेत. शासनाला असू दे किंवा जिल्हाधिकारी, पुरवठा अधिकारी सर्वांना वारंवार पाठपुरावा करत आहेत की या संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी. तर कॅमेरामॅन जैद शेखसह मी आदिल पटेल, सोलापूर.